पाच टार्गट पोरं स्विमिंग पूलवर बियर पीत धुडगूस घालत असताना हिला टंच कपडे घालून तिथे जायची काय गरज? दामूने माहिती दिली. CCTV कॅमेरे का नाहीत इथे? मी सहजच विचारलं. पूर्वी होते, पण मागे एकदा शॉर्ट सर्किटमध्ये तारा जळाल्या. त्यानंतर ते काम रखडलं ते रखडलंच. आता तर मालकांकडे बजेटच नाही या सगळ्यासाठी. दामू सर्व सांगत होता. मला वाटतं साहेब, ती बया नताशा रिसॉर्टचं बिल टाळण्यासाठीच पळाली असेल न सांगता. 75,000 रुपये बिल झालं होतं तिचं 10 दिवसांचं. आपण उगाच तिची काळजी करतोय. दामूने बोलणं संपवलं. पण कुणी स्वतःचं सामान, ID वगैरे सोडून पळणार नाही. शिवाय पोलिसांनाही तिचा काही थांगपत्ता लागलेला दिसत नाही, मी म्हटलं. तेव्हाच योग घाबराघुबरा होऊन तिथे आला आणि धापा टाकत म्हणाला, वाट लागली रे, वाट लागली. आपला हा त्याच्या खोलीत नाही. दामू आणि मी दोघंही एकदम ताडकन उभं राहिलो. योगच्या आवाजात चिंता होती, म्हणजे तो भंकस करत नसणार. पण आपला हा त्याच्या खोलीत नाही याचे अनेक अर्थ होतात. काय रे, काय झालं? कोण कुणाच्या खोलीत नाही? मी गोंधळून विचारलं. आपला हा रे, विजय, विजय त्याच्या खोलीत नाही. योगला अखेर नाव आठवलं. बाथरूममध्ये असेल, दामू म्हणाला. नाही, बाथरूममध्ये नाही आणि कुठेच नाही. मला चार्जर हवा होता म्हणून त्याच्या रूमवर हे केलं तर दार उघडच. आत गेलो तर सर्व व्यवस्थित होतं. बाथरूममध्ये कुणी नव्हतं. मोबाईलवर व्हिडिओ सुरू होता. म्हणजे अचानक काहीतरी घडलं आणि निघून गेला तो. योगने सविस्तर माहिती पुरवली. ठीक आहे, तू जागं कर सर्वांना, तोपर्यंत मी त्याला आसपास शोधतो, असं म्हणून मी रिसॉर्टच्या मागच्या भागाकडे धावलो. कारण विजयच्या खोलीचं दार उघडं होतं म्हणजे तो दारानेच बाहेर पडला असणार. पण व्हरांड्यात तर आम्ही बसलेलो, तो तिथे आला नव्हता. म्हणजे रिसॉर्टच्या मागच्या दारानेच कुठेतरी गेला असेल असा अंदाज होता. मागच्या बाजूला टेकडीकडे जाणारी पायवाट होती. टॉर्चच्या उजेडात मी इकडे तिकडे पाहत चाललेलो. मागे रिसॉर्टमध्ये आता एकेका खोलीचे दिवे पेटताना दिसत होते. योगने सर्वांना उठवलं असावं. ते आसपास शोध घेतील. आपण थोडं आणखी पुढे जाऊन येऊ असा विचार करून मी रानात बरंच आत गेलो. अमावस्या होती. पहाटेपूर्वीचा बोचरा गारवारा अंगावर शहारे उठवत होता.
विजय कुठेच दिसेना. मग त्याच्या नावाने हाका मारायला सुरुवात केली, पण माझाच आवाज प्रतिध्वनित होऊन माघारी येऊ लागला. एकदम विचित्र वाटू लागलं. आता मी बरंच वर आलो होतो. पुन्हा खाली लक्ष टाकलं तर रिसॉर्ट जवळच्या झाडीत विजेऱ्यांचे झोत जोडीजोडीने फिरताना दिसत होते. सर्वांनीच शोध सुरू केला होता तर. जागरणाने जड झालेल्या डोळ्यांना मोठ्या कष्टाने उघडं ठेवून मी दाट रानात विजयला शोधत होतो. पण किर्र अंधारामुळे काहीच खुणा सापडेनात. विजेरीचा उजेड फक्त आपण वळवू तिथलीच जागा प्रकाशित करून दाखवायचा, बाकीचा भाग अज्ञातच राहायचा. शेवटी कंटाळलो. आपण फारच दूर निघून आलो. विजय एवढ्या दूर येणार नाही असं वाटून माघारी वळणार तेव्हाच पायांखाली काहीतरी टणक जाणवलं. पाय पडताच घरंगळून पुढे गेलं. मी खाली प्रकाश फेकला. तो एक टॉर्च होता, स्टीलचा मजबूत टॉर्च जो आमचा विजय वापरायचा. मी पटकन तो उचलला. बटण उघडच होतं. कदाचित चार्जिंग संपल्याने तो बंद पडला असावा. म्हणजे विजय इथवर आला होता, पण पायवाटेवर मागे पुढे तो नव्हताच. मग गेला कुठे? यावेळी डावी उजवीकडच्या दाट रानात शिरला की काय? पुन्हा विजेरीच्या प्रकाशात नीट पाहिलं. पायवाटेच्या डावीकडची खुरटी गवत झाडी वाकलेली वाटत होती. कदाचित तो इथेच गेला असेल. पण टॉर्च टाकून का गेला? मीही तिथे उतरलो. फार दूर जावं लागलं नाही. एका प्रचंड गुलमोहराच्या झाडाखाली साचलेल्या लालजर्द पाकळ्यांच्या बिछाण्यावर तो वेडावाकडा पडून घोरत होता. मी जवळ जाऊन त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण उठेच ना. एकट्याने इथून त्याला खाली नेणं शक्य नव्हतं. इतरांना मदतीला बोलावण्यासाठी सोबत मोबाईलही नव्हता. असता तरी रेंज मिळाली असती का हा प्रश्नच होता. मग पुन्हा पायवाटेवर येऊन माझ्या टॉर्चने मदतीचा सिग्नल पाठवला. म्हणजेच टॉर्च उघडबंद करायला सुरुवात केली. 5-1 मिनिटांनी खालूनही 1-2 जणांनी तसाच सिग्नल दिला. हायसं वाटलं. पुन्हा येऊन विजयजवळ बसलो. आसपासच्या रानात बिबटे, काळी अस्वलं, कोल्ह्यांसारखे प्राणी होते. आपल्या आधी ते विजयपर्यंत पोचले नाहीत हे नशीब. पण हा इतक्या रात्री एकटाच रानात का आला? इथे येऊन का झोपला? काहीच कळेना.
या प्रश्नांची उत्तरं आता भेंडी महाशय सकाळी उठल्यावरच देतील. 10 एक मिनिटातच राजेश, लिंबाजी, किरण, मंग्या आणि योग वर पोचले. सर्वांनी मिळून विजयला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो भयंकर गाढ झोपेत होता. शेवटी तसंच उचलून खाली आणलं. चांगला घामटा निघाला. विजयसोबत लिंबाजी त्याच्या खोलीतच थांबला. बाकीचे आपापल्या बेडरूममध्ये जाऊन पडले. माझ्याने तर एक सेकंदही पापण्या उघड्या राहीनात. रूममध्ये पोचल्याबरोबर स्वतःला पलंगावर झोकून दिलं. दुसऱ्या दिवशी सर्वांनाच उठायला उशीर झाला, यात काही नवल नव्हतं. ब्रेकफास्ट आम्ही 12 वाजता केला. गरमागरम शॉवर घेऊन आणि कडक मसालेदार चहा पिऊन विजयला चांगलीच तरतरी आली होती. रात्री त्याच्यासोबत नेमकं काय घडलं हे जाणून घ्यायला आम्ही सर्वच उत्सुक होतो. राणीच्या बागेतील पांढरा वाघ पाहावा तसे सगळे आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येऊन तो म्हणाला, भेंडी असे काय बघताय माझ्याकडे टकामका? तुम्ही झोपत नाही काय कधी? झोपतो ना वांग्या, स्वतःच्या घरी खाटेवर झोपतो. तुझ्यासारखं रानात जाऊन पडत नाही होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारला. मी काय झोपायला रानात गेलो नव्हतो भेंडी, तिच्या मागे गेलो होतो. विजयने अखेर सांगूनच टाकलं. ही ती कोण आणि मध्यरात्री पोरींच्या मागे जायला गुंड आहेस काय तू झेमन्या? मंग्याने दोष दिला. आधी पूर्ण हकीकत तर सांगू द्या त्याला, नॉनसेन्स. लिंबू चिडला. तर असं झालं की मी झोपायला बेडरूममध्ये गेलो, पण भेंडी अर्धा पाऊण तास झाला तरी झोपच येईना. छातीत जळजळ होत होती. लिंबू सरबताने बरं वाटेल म्हणून रिसेप्शनला कॉल लावला. रूमवरच लिंबू सरबत मागवलं. 10 मिनिटात दारावर टकटक झाली. बाहेर कोणी नव्हतं, पण थंडगार सरबताचा ग्लास समोरच्या टेबलावर ठेवलेला. व्हरांड्यातून बोलण्याचे आवाज येत होते. मला वाटलं सरबत ठेवून वेटर तिथे गेला असेल. मी ते प्यायलो आणि 5-10 मिनिटांनी पुन्हा दारावर टकटक झाली. उघडून पाहतो तर कोणीच नाही, पण मार्गिकेत मागच्या दाराजवळ पांढरा गाऊन घातलेली कोणीतरी दिसली. मला वाटलं मधुमिता किंवा सानिका असेल, पण रात्री 3 वाजता त्यांच्यापैकी कुणी इतक्या खतरनाक जंगलात का जाईल? मला संशय आला. मी पाठलाग केला, आवाज दिला, पण ती थांबेच ना. झपझप चालत टेकडीवर निघाली. मला धावून धावून दम लागला. डोळ्यांवर झापड येत होती. वर पोचलो तेव्हा ती दिसेनाशी झाली.
कुठे गेली? अचानक गायब कशी झाली काही कळेना. मग अचानक मला नताशाबद्दल आठवलं. म्हणजे मी नताशाचा किंवा तिच्या भूताचा पाठलाग तर करत नव्हतो ना? डोळ्यांवर जबरदस्त झापड आली. मी तिथेच कोसळलो. पण भेंडी वाटेवरच कोसळलो होतो. तुम्ही म्हणतात तसं दाट रानात कुठल्या झाडाखाली वगैरे नव्हतो. तिथे कसा पोचलो काय माहीत. विजयने घटनाक्रम ऐकवला. नताशाच्या भूताने चोढून नेलं होतं रताळ्या तुला. नशीब चांगलं म्हणून वाचलास तू. सचिनने मत मांडलं. तू रिसेप्शनला कॉल लावून लिंबू सरबत मागवलं असं म्हणालास ना? पण रात्री रिसेप्शनवर असणारा दामू तर माझ्यासोबत वरांड्यात गप्पा मारत होता. बाकीचे झोपले होते. मग तुला सरबत आणून तरी कुणी दिलं? मी शंका घेतली. हो, आणि तू रानात गेल्यावर आम्ही इथे शोधाशोध केली तेव्हा मधुमिता आणि सानिका आपापल्या रूममध्येच होत्या असं पाहिलं. म्हणजे याला दिसलेली ही नताशाच असणार. योगने दुजोरा दिला. वाह, अभिनंदन झेमन्या. भूतनीच्या हातचं लिंबू सरबत पिणारा तू जगातील पहिला माणूस असशील. मंग्याने टर खेचली. हो, आणि रानात जाऊन झोपणारा पण. किरणने साथ दिली.
सदर विषय चेष्टेचा नाही मित्र हो. हे भाटकमूल्य श्रमपरिहार विरंगुळा भवन बाधित आहे आणि आपणास एकैकम भ्रमित करत आहे अशी अस्मादिकास दाट शंका वाटते.
विशाल म्हणाला, फाडा आधी 3000ची पावती फाडा या भोपळ्यावर. भ वरून होत्या नव्हत्या त्या सगळ्या शिव्या दिल्या आहेत याने होलसेलमध्ये. सचिन एकदम उसळून म्हणाला.
हे भगेंद्र झालेल्या सेवका, भाटक भ्रमित भवन या भने आरंभ होणाऱ्या शिव्या नाहीत. आपल्या अल्पमतीस फार जोर न देणे.
विशाल पुन्हा बडबडला. काय, या शिव्या नव्हत्या? मला पण तसंच वाटलेलं आधी. राजेश डोकं खाजवत म्हणाला. चेतू, काय बोलला रे हा नकली कालिदास? सचिनने विचारलं. हो सांग, आम्हाला पण ऐकायचंय, लिंबाजी म्हणाला. थांबा रे, असं एकदम अंगावर येऊ नका. मी पण अजून धक्क्यातच आहे. विशाल, विशाल पुन्हा एकदा एक एक शब्द हळूहळू बोल, मी म्हटलं.
अलबत, त्यात काय एवढे अवघड. अस्मादिक म्हणाले की सदर विषय चेष्टेचा नाही. हे भाटकमूल्य श्रमपरिहार विरंगुळा भवन आपणास भ्रमित करत आहे अशी शंका वाटते अस्मादिकास.
विशाल पुन्हा म्हणाला, हे रिसॉर्ट शापित आहे आणि आपल्यापैकी एकेकाला पछाडत आहे असं वाटतंय याला. मी भाषांतर केलं आणि सुटकेचा निश्वास सोडला. रिसॉर्टचं सोड, तुझी भाषा झपाटते टमाटे आम्हाला. आणि मला भगेंद्र की काय म्हणाला ते काय होतं? सचिनने विचारलं. मी उत्तर दिलं नाही. पण पुढे दिवसभर सगळे सचिनला ए भगेंद्र असं म्हणून चिडवत होते.
प्राण जाए पर छुट्टी का मजा न जाए या न्यायाने आम्ही त्या रात्री पुन्हा व्हरांड्यात मैफिल जमवली. आज जरा जास्तच उकडत होतं म्हणून कॉफीऐवजी थंडगार कोकम सोडा मागवला होता. कालपर्यंत नाही नाही म्हणणाऱ्या मंग्याला आज अचानक काहीतरी आठवलं होतं आणि तो ते सांगण्यासाठी फार आतुर होता. पण आपल्या आसपास ऑलरेडी इतकी होलसेलमधली भुताटकी असताना, नताशा नावाची चेटकीण त्याच्या जीवावर उठली असताना आणखी भूताचे किस्से कशाला असं सचिनचं म्हणणं होतं. पण त्याचं ऐकतो कोण? आणि रूममध्ये जाऊन एकटं झोपण्याचीही हिंमत नसल्याने तो तिथेच थांबला. मंग्याने त्याच्याकडे मिश्किलपणे पाहत म्हटलं, मी एकदम हॉरर किस्सा सांगतोय हा झेमन्या, नीट लक्ष दे. यावर सचिनने त्याला एक विशिष्ट प्रकारची हस्तमुद्रा करून दाखवली जी इथे सांगण्यासारखी नाही, जाणकारांनी स्वतःच समजून घ्यावी. मंग्या बोलू लागला. न्यूयॉर्कच्या शांत उपनगरात घडलेली ही सत्य घटना. ॲमिटीविले गावात एक जुनं डच कॉलोनियल पद्धतीचं घर आहे. या घराच्या खिडक्या अर्धचंद्राकृती आकाराच्या असल्याने लक्ष ठेवून असणाऱ्या डोळ्यांप्रमाणे भासतात. वरवर पाहता हे घर सामान्यच वाटतं, पण या घराचा इतिहास समजला तर तुमच्या आत्म्याचाही थरकाप होईल. या घराच्या भयाण कारकिर्दीची सुरुवात होते 13 नोव्हेंबर 1974 पासून डिफिओ कुटुंबियांच्या हत्येने. अमेरिकेच्या प्रचंड नकाशात जिथे कुणाचं लक्षही जाणार नाही अशा ॲमिटीविले शहरातील शांत जनजीवन त्या दिवशी ढवळून निघालं. डिफिओ कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा 23 वर्षीय बुच डिफेओने आपल्याच कुटुंबाची अत्यंत पद्धतशीरपणे ते झोपेत असतानाच क्रूर हत्या केली. त्याचे आई वडील रोनाल्ड आणि लुईजा डिफेओ तसेच डॉन, ॲलिसन, मार्क आणि जॉन अशी चार भावंड या सर्वांची त्याने डोक्यात गोळी घालून हत्या केली. अमेरिकेत सहसा प्रत्येक कुटुंबाकडे गन असतेच. डिफिओ यांच्याकडेही .35 कॅलिबर मर्लिन रायफल होती. बुचने या बंदुकीनेच एकेकाला निर्दयीपणे संपवलं. मग यात हॉरर काय आहे वाटाण्या? ही तर क्राईम स्टोरी झाली ना होलसेलमध्ये, सचिनने आक्षेप घेतला. पूर्ण ऐकल्याशिवाय मध्ये मध्ये बोलू नकोस झेमन्या, मंग्या चिडला. मग पुढे सांगू लागला. या घटनेचा तपास करणाऱ्या पोलिसांना सर्वात आश्चर्याची गोष्ट आढळली ती ही की एकामागोमाग एक 6 गोळ्या झाडल्यानंतरही त्या आवाजाने शेजाऱ्यांची झोपमोड कशी झाली नाही. कारण सर्वच्या सर्व शेजाऱ्यांनी चौकशीत रात्री आपण कुठलाही आवाज ऐकला नसल्याचे सांगितले.
ते तर सोडाच, त्याच घरातील इतरांनी तरी पहिल्या गोळीचा आवाज ऐकून जागे व्हायला हवे होते. स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करायला हवा होता. पण ते चक्क झोपूनच राहिले आणि बुचने एकामागून एक डोक्यात गोळी झाडून त्यांना संपवले. हे कसे शक्य आहे? बुचने पळण्याचा प्रयत्न केला नाही. त्याला पकडलं. कोर्टात खटला सुरू झाला. त्याने असं का केलं हे विचारलं असता आपल्या डोक्यात सतत रेंगाळणाऱ्या आवाजांनी असं करायला भाग पाडलं असं तो म्हणाला. कुणाचे हे आवाज? त्या शापित घराचे तर नसतील? बुच डिफेओच्या वकिलाने त्याला मनोरुग्ण दाखवून वाचवण्याचा प्रयत्न केला, पण कोर्टाने त्याला या हत्यांसाठी दोषी ठरवून मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. ही घटना इथेच संपली असं तुम्हाला वाटेल, पण एक वर्षानंतर म्हणजे डिसेंबर 1975मध्ये जॉर्ज आणि कॅथी या जोडप्याने हे घर अवघ्या $80,000 खरेदी केलं. या घराचा रक्तरंजित इतिहास ठाऊक असूनही आपण आपल्या 3 मुलांसोबत इथे नवीन आयुष्याची सुरुवात करू शकतो असं त्यांना का वाटलं देवच जाणे. कदाचित न्यूयॉर्कमधील घरांच्या गगनाला भिडणाऱ्या किमती पाहता हेच घर त्यांच्या बजेटमध्ये बसत असेल. सुरुवातीचे काही दिवस अगदी छानच गेले, पण लवकरच सुखी आयुष्याचं स्वप्न दुःस्वप्नात बदललं. हळूहळू लूज कुटुंबियांनाही त्या घरात अनाकलनीय आणि भयप्रद अनुभव येऊ लागले. जॉर्ज लूज, जो पूर्वी अमेरिकन नौदलात सैनिक होता, त्याला रोज रात्री बरोबर 3:15 वाजता अचानक जाग येत असे. आधी हे तेवढेसे विचित्र वाटले नाही, पण नंतर कळलं की याच वेळेला डिफिओ कुटुंबाची हत्या करण्यात आली होती. पुढे जॉर्जला घरातील शेकोटीचा त्रास होऊ लागला. तिचा जाळ कितीही वाढवला तरी घर कायम थंडच राहते अशी कुरकुर तो करायचा. त्यासाठी तो तासनतास लाकडं फोडत राहायचा आणि त्या अतृप्त अग्नीची अमर्यादित भूक शमवण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या पत्नीला म्हणजेच कॅथीलाही भयचकित करणारे अनुभव येऊ लागले. तिला घरात अदृश्य शक्तींचा वावर आहे असं वाटायचं. काम करता करता अचानक कोणीतरी स्पर्श करून जायचं. एकदा तर बाथरूमच्या आरशात तिला स्वतःऐवजी एका जख्ख म्हातारीचं प्रतिबिंब दिसलं होतं. त्यांची मुलं सुद्धा घरातून विचित्र आवाज ऐकू येतात अशी तक्रार करत आणि हळूहळू त्यांचा स्वभावही बदलत चालला होता. जणू एखादी गूढ शक्ती त्यांना तसं करायला भाग पाडत असावी.
या भुताटकीचा सर्वात भयंकर अनुभव घेतला ते कुटुंबातील सर्वात लहानगी पोर मिसी हिने. या घरात आल्यापासून ती कायम आपल्या काल्पनिक मित्राशी बोलत असायची. त्याचं नाव जोडी होतं असं तिने सांगितलं. पण हा जोडी कसा दिसतो विचारल्यावर तिने सांगितलं की तो एका सैतानी डुकरासारखा दिसतो. त्याचे डोळे अंधारात लाल निखाऱ्याप्रमाणे लकाकतात आणि तो आपल्याला वारंवार दिसतो. बहुतेक वेळा तिच्या बेडरूमच्या खिडकीबाहेर उभा असलेला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.